जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध ग्रंथ पाहत असताना शुद्ध ज्ञान समासामधला एक महत्त्वाचा टप्पा आपण पाहतोय आणि तो म्हणजे आपल्या इंद्रियांना वाऱ्यावर न सोडणे, साधनेमध्ये निश्चयाने, संकल्पाने, दृढतेनं राहणे. काल आपण पाहिलं की आपल्या वासना आणि आपली कर्मे कशी एकमेकात गुंतलेली आहेत. आपल्या आत काही गोष्टींचा निर्णय होतो आणि मग इंद्रियांकडून ते ते कर्म घडत जातं. काल समर्थ रामदास आपल्याला म्हणाले की तू तुझ्या इंद्रियांना मोकाट सोडू नको. हा विषय पण महत्त्वाचा आहे की इंद्रियांमध्ये जशी बाहेरची इंद्रिये येतात तशी आतील इंद्रियेसुद्धा येतात. जेव्हा समर्थ म्हणतात की तू इंद्रियांना मोकाट सोडू नको, त्यावेळी ते मनालाही निर्देश करतात आणि बाहेरच्या इंद्रियांनाही निर्देश करतात. शेवटी दोन्हींचा समन्वय साधून साधकांना राहायचं आहे. आपण पाहिलं की आपल्याला मुक्कामाला कुठे जायचं आहे ती दिशा आपल्याला निश्चयाने पकडावी लागते. जी गोष्ट आपल्या साधनेला पूरक नाही किंबहुना साधनेच्या विरुद्ध दिशेने जाणारी आहे ती गोष्ट जर आपण करू लागलो तर साहजिकच आपली बहिर्मुखता वाढत जाते. ज्या योगाने आपली देहबुद्धी घट्ट होईल, आपली बहिर्मुखता दृढ होईल, ती गोष्ट मुळी करायलाच जाऊ नये असं समर्थांना स्पष्टपणे मांडायचं आहे. पण काय होतं, आपला निश्चय कमी पडतो. आपल्याला काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे हे कळत नाही असं नाही. बहुतांश वेळेला आपल्याला कळत असतं, पण ते म्हणतात ना, कळतं पण वळत नाही, तशी आपली गत आहे. ती आपली गत का होते याकडे थोडंसं सूक्ष्मपणे आपण पाहूया. मनुष्याचा एक गुणधर्म आहे आणि तो म्हणजे प्रेम करणे, आसक्त होणे. पहा, अगदी नवजात अर्भक जे असतं ते सुद्धा आपल्या आईवरती प्रेम करतं, ते सुद्धा अन्नाच्या ठिकाणी आसक्त असतं. आहार, निद्रा, भय आणि मैथुन हे गुण जीवाबरोबर जन्मच घेतात. अगदी नवजात अर्भक सुद्धा दूध पिण्यासाठी आतुरलेलं असतं, त्याला दुधाची आसक्ती असते.
संत आपल्याला सांगतात की आपली ही आसक्ती जरा वळवण्याचा अभ्यास आपण करावा. आपल्याला कशाची आसक्ती आहे? आपल्याला आपले नातेवाईक, प्रेमाचे लोक, मग त्यामध्ये आई वडील, बायको, बहीण, भाऊ, आपले मित्र मैत्रिणी, आप्तेष्ट सगळे काही येतात, यांची आसक्ती आहे. शिवाय आपल्याला आसक्ती आहे पैशाची, व्यावहारिक गोष्टींची, वस्तूंची. आपल्याला असं वाटतं की जितका पैसा अधिक आपल्याजवळ असेल तितकी आपल्यापाशी सुबत्ता राहील, आपण आणखी आणखी गोष्टी विकत घेऊ शकू. या पैशामुळे समाजात प्रतिष्ठा आहे, मान आहे, असाही आपला समज आहे. आपण बाह्यदृष्टीनं जर पाहिलं तर समाजात तसं दिसून पण येतं. ज्याच्याकडे पैसा आणि पैशासंदर्भातल्या गोष्टी पुष्कळ असतात त्याला मान आहे असं आपल्याला दिसतं. त्यामुळं आपल्या मनात एक सूक्ष्म भाव असा निर्माण होतो की असं असेल तर आयुष्य जगण्यात किंमत आहे, नाहीतर काही किंमत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या जीवनामध्ये असलेले आपतेष्ट, पैसा अडका याचं परमार्थाला वावडं नाही. त्यामुळे या उपदेशाचा विपर्यास करून कुणी असा अर्थ काढू नये की पैसाच कमवू नाही की काय, आपल्या आपतेष्टांवर प्रेम करूच नये की काय. संतांचा आक्षेप आसक्तीवरती आहे, माझेपणावरती आहे. आपलं अडतं तिथे जेव्हा आपण या गोष्टींमध्ये आसक्त होतो. व्यवहारासाठी या सर्व गोष्टींची गरज आहे हे कबूलच आहे, पण तिथे आसक्तीची गरज नसते हे आपल्याला कळत नाही. मानवी स्वभावानुसार आपण जी गोष्ट वापरतो त्या ठिकाणी आपण माझेपणानं आसक्त होतो. अरे अजून माझी ट्रेन आली नाही असं आपण म्हणतो. आपली आहे का ती ट्रेन? आपण त्यानं फक्त ऑफिसला जातो किंवा आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जातो, पण माझी ट्रेन आली नाही असं आपण नकळतपणे म्हणतो. पहा, हाच आपला आसक्त होण्याचा स्वभाव. अशा प्रकारे आपण जसं आपतेष्टांमध्ये, पैशा अडक्यामध्ये आसक्त आहे, तसंच आपल्या अधिकारामध्ये सुद्धा आपण आसक्त आहे. लहान भावंडांमध्ये सुद्धा पहा, एक दोन वर्षांचं जरी अंतर असलं तरी मी मोठा आहे, माझं ऐक असं तो लहान असतानाच म्हणतो. नोकरीच्या ठिकाणी वेगवेगळ्या पदांवरती सगळेजण काम करत असतात. कुणी शिपाई असतो, कुणी क्लार्क असतो, कुणी ऑफिसर असतो वगैरे वगैरे. पण प्रत्येकाला आपण कुणापेक्षा तरी मोठे आहोत, सिनियर आहोत याचा भाव आसक्तीमुळे आलेलाच असतो. चार वर्ष शिपायाचं काम करणारा माणूस त्याच्यासमोर नुकता शिपाई म्हणून रुजू झालेला कुणी आला की तो लगेच म्हणतो, तुझ्या आधीपासून इथे आहे बरं का, सांभाळून राहा.
एकूण काय, वेगवेगळ्या प्रकारे आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आसक्त झालेलो असतो. आपला हा जो प्रेम ठेवण्याचा, आसक्ती ठेवण्याचा, माझेपणा ठेवण्याचा स्वभाव आहे, याकडं आपण का पाहतोय? कारण या दिशेनं आपला निश्चय होत असतो, आपले संकल्प होत असतात, आपण या दिशेचं चिंतन करत असतो. पुरावा कशासाठी? अंतर्मुख होऊन पहा. आपण जर आपल्या मुलांच्या ठिकाणी आसक्त असू तर आपल्या मनामध्ये त्या मुलांच्या बाबत चिंतन सुरू असतं. काय करत असतील, नीट अभ्यास करत असतील की नाही, क्लासला गेली असतील की नाही, कुणाशी बोलत असतील, कशी संगत धरत असतील, अनंत प्रकारचे विचार आहेत. पुन्हा इथे सावध करतो बरं का, आपण इथे मानसिकता समजून घेत आहे. आपल्या मुलांकडे लक्ष नसावं असा इथे विपर्यास कुणी काढू नये. आपण आपल्या स्वभावाचा अभ्यास करतोय की कसं आपण आसक्त असलो म्हणजे त्या दिशेचं चिंतन करतो. मुलाबाळांमध्ये आसक्ती असेल तर त्याचं चिंतन घडत राहतं. आपल्या जमिनीमध्ये, शेतीमध्ये जर आपली आसक्ती असेल तर त्याबद्दलचं चिंतन आपल्यामध्ये कायम राहतं. जरी आपण घरी असलो किंवा ऑफिसमध्ये असलो किंवा आणि काही काम करत असलो तरी जमिनीचे विचार आपल्याला सुटत नाहीत. असंच प्रत्येक बाबतीत आहे. जिथे जिथे आपण आपला माझेपणा ठेवलेला आहे, आसक्ती ठेवलेली आहे, तिथे तिथे आपल्या चिंतनाची दिशा राहते. संत आपल्याला सांगतात की तुझ्या आत्मस्वरूपाकडे आसक्ती ठेव, तिकडे तुझं चित्त वळव, तुझ्या आत्म्यावरती तू प्रेम कर. असं जर आपण केलं तर साहजिकपणे आपलं चिंतन त्या दिशेला वाढतं. कालच्या ओव्यांमध्ये आपण एक विषय पाहिला की कसं आपण इंद्रियांना मोकाट सोडू नये, आपल्या आचरणाला सांभाळून राहावं. पण काल आपण हेही पाहिलं शेवटी की असं घडण्यासाठी चिंतन अत्यंत महत्त्वाचं असतं. चिंतनाची जर कास धरली नाही तर आपण त्या दिशेनं वाटचाल करणार नाही. समर्थ आपल्याला म्हणतात की अखंड श्रवण मननाचा हात तुम्ही धरा, म्हणजे अंतर्मुखता साधता येईल. अनावश्यक गोष्टी करायला जाऊ नका. पण हे करण्यासाठी त्या विषयाचा ध्यास लागावा लागतो. आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू पहा, ते त्यांचं जीवन अशा पद्धतीनं जगतात की खेळाडू म्हणून पुढे जायचं आहे. याचा अर्थ काय? ते ज्यावेळी मैदानात असतात त्यावेळेपुरतेच ते खेळाडू असत नाहीत. ते त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये खेळाडू म्हणूनच जगत असतात.
त्यांचं झोपणं, उठणं, खाणं, पिणं, व्यायाम करणं, जीवनातील सगळी शिस्त आपल्या खेळाभोवती फिरत असते. असं का होतं? कारण त्या खेळाबद्दलचं प्रेम तिथे आहे, त्या खेळाबद्दलचा माझेपणा तिथे आहे, आसक्ती तिथे आहे. म्हणजे हा गुण नाही का झाला मनुष्याचा? असं त्याला करता येतं जर तो योग्य ठिकाणी आसक्त झाला तर. तसंच आपण भगवंताच्या ठिकाणी आसक्त व्हावं असं संत आपल्याला सुचवतात. याकरिता समर्थांना जो परमार्थ अपेक्षित आहे की शांत बसून आपण आपल्या आत जावं, आपण आपल्या चित्तवृत्ती शांत करून आपल्या स्वरूप सुखाला प्राप्त व्हावं, हे घडण्यासाठी त्या दिशेचं ध्यान लागणं, त्या दिशेची आसक्ती निर्माण होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या ओव्या महत्त्वाच्या आहेत. कालपर्यंत बासष्ट ओव्या आपण पाहिल्या, आता त्रेसष्टाव्या ओवीत समर्थ काय म्हणतायत पहा. ऐक शिष्या सावधान, आता भविष्य मी सांगेन, जया पुरुषास जे ध्यान तयासी तेची प्राप्त. एक निश्चितपणे भविष्य सांगतो म्हणतायत समर्थ. पुरुषाला म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीचं ध्यान लागेल ती गोष्ट तुम्हाला प्राप्त होईल. इथे पुरुष हा शब्द प्रातिनिधिक आहे बरं का. जी कुठली व्यक्ती असेल, स्त्री अथवा पुरुष, त्यानं ज्या गोष्टीचं ध्यान धरलेलं असेल ते त्याला प्राप्त होतं. अर्थ उघड आहे की आपल्याला भगवंताचं ध्यान लागलं पाहिजे, आपल्या आत्मस्वरूपाचं ध्यान लागलं पाहिजे, हे समर्थांना सुचवायचं आहे. या गोष्टी अशा आहेत की त्यातील एक गोष्ट घडली की बाकीच्या गोष्टी आपोआप मागून येतात. जसं स्त्रीमध्ये गर्भधारणा झाली की बाकीच्या गोष्टी आपोआप घडतात. मग बाळ वाढणे, पोटाचा आकार वाढणे, त्यायोगे त्या बाईचं वजन वाढणे, हे सगळं आपोआप घडून येतं. स्त्री गरोदर आहे गेले सहा महिने, पण पोट सपाट आहे असं शक्य नाही. म्हणजेच त्या त्या गोष्टींच्या माध्यमानं दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी घडत जातात. तसं ज्या गोष्टीचं आपल्याला ध्यान लागतं त्या दिशेनं आपली पावलं पडत जातात. म्हणून आपलं ध्यान कुठल्या दिशेला आहे, आपली आसक्ती, आपलं माझेपण कुठल्या दिशेला आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मगाशी आपण पाहिलं की आपली ही आसक्ती, आपलं हे प्रेम दृश्यावरती आहे. मग ती आपली मुले बाळे, घरचे लोक, आप्तेष्ट असोत, पैसा अडका, जमीन जुमला, काहीही असो, हे सगळं दृश्यामध्ये येतं.
आता विचार करण्यासारखी गोष्ट अशी की दृश्यामध्ये आपण इतके पटकन आसक्त का होतो? त्याचं कारण असं आहे, दृश्याचा अनुभव तात्काळ येतो म्हणून. आपल्याला कुणी स्पर्श केला की काही महिन्यांनी तो जाणवला असं घडत नाही. आपण आपल्या आवडत्या फुलाकडं पाहिलं आणि एका वर्षाने आपल्याला त्याची अनुभूती आली असं घडत नाही. आपल्याला दृश्याचा तात्काळ अनुभव येतो आणि यामुळेच आपण दृश्याच्या ठिकाणी तात्काळ आसक्त होतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपल्या अनुभवाचा आपल्या आसक्त होण्याशी संबंध आहे. आता आपल्या आत्मस्वरूपाकडे जर आपल्याला आसक्त व्हायचं असेल तर त्या बाजूचा अनुभव असणं गरजेचं आहे. अनुभव जर मिळाला तर आपलं प्रेम, आपली आसक्ती तिकडे वळेल. त्यामुळं त्या अनुभवाच्या दिशेनं साधकानं पावलं टाकावीत अशी संतांची अपेक्षा आहे. आता कुणी म्हणेल, आम्ही देवाला पाहिलं नाही, देवाचा आम्हाला अनुभव नाही, आत्मस्वरूपाचाही अनुभव नाही, तर मग त्याची आवड कशी लागणार? म्हणूनच आपण या आत्मस्वरूपाच्या प्रकर्षाकडं सूक्ष्मतेनं पाहूया. हे आत्मस्वरूप आहे हे कशावरून सिद्ध होतं? आपण जिवंत आहोत यावरूनच ते सिद्ध होतं की आत कुणीतरी आपल्याला जिवंत ठेवणारा आहे. आपल्या प्रत्येकाची धाव आनंदाकडे, समाधानाकडे, सुखशांतीकडे आहे. यावरूनच हे लक्षात येतं की आनंदाचा, सुखशांतीचा स्रोत कुठेतरी आपल्या आत आहे. तो जर आपल्या आत नसता तर आपली धाव त्या दिशेला लागली नसती. एकच छोटीशी चूक आपली झालेली आहे, हे आपण बाहेर शोधायला जातो. वस्तुतः हे सुख, ही शांती, हे समाधान, हा आनंद, ही तृप्ती आपल्या आतच आहे. आणि हे साधकाला तेव्हा कळून येतं जेव्हा तो सद्गुरूंकडून श्रवण करतो. म्हणूनच अखंड श्रवण मनन ठेवावं असं समर्थांनी पूर्वीच सांगितलं. श्रवण मननाचा जर हात धरलेला असेल तर साधक सहजतेनं अंतर्मुखतेमध्ये राहू शकतो. असं पहा, आपल्या ओळखीचं कुणीतरी मेलं आणि आपण त्याला स्मशानावरती घेऊन गेलो तर तिथे सुद्धा आपण अंतर्मुख होतो. पण ते काही क्षणांपुरतं असतं. स्मशान वैराग्य त्याला म्हणतात. त्यामुळे अंतर्मुखता काही आपल्याला नवीन नाही. कुणाचं दुःख पाहिलं तरी आपण अंतर्मुख होतो, पण आपली अंतर्मुखता टिकत नाही, ही आपली अडचण आहे.
श्रवण मननाचा हात आपण धरला की वारंवार आपण अंतर्मुख होऊ लागतो. वारंवार याचा विचार करतो की आपण आनंदासाठी बाहेर धावतोय, आपण सुखासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहतोय. प्रत्यक्षतः ते सुख, समाधान, आनंद आपल्या आतच आहे. या वारंवारच्या चिंतनामुळं आपली अंतर्मुखता वाढत जाते. आपण बाहेर लक्ष कमी द्यायला लागतो आणि आपल्या आतमध्ये जास्त द्यायला लागतो. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला आसक्ती निर्माण होण्यासाठी अनुभवाची आवश्यकता आहे. आतल्या शांततेचा अनुभवच नसल्यामुळं आपण आतमध्ये आसक्त होऊ शकत नाही. पण जेव्हा साधक श्रवणाचा, चिंतन मननाचा हात धरतो तेव्हा तो हळूहळू आत शिरायला लागतो. आत शिरायला लागलं की आतली शांती कालांतरानं का होईना मिळतेच मिळते, कारण ती तिथे आहेच, ती बाहेरून कुठून आणावी लागत नाही. पाण्यामध्ये जर आपण हात घातला तर तो आज ना उद्या भिजणार आहे. आपल्या हातावरती कोणतं तरी वस्त्र असेल तर भिजायला वेळ लागेल इतकंच, पण भिजणार नक्की. तसं जो अंतर्मुख व्हायला लागतो त्याला आज ना उद्या आपल्या आत्मशांतीचा अनुभव येतो. आणि हा एकदा अनुभव आला की मग साधक बाहेर वळत नाही, तो आणखी आणखी अंतर्मुख होऊ लागतो. मग त्याला त्या आत्मसुखाचं ध्यान लागतं. असं ध्यान लागणं अपेक्षित आहे. जर त्या बाजूचं ध्यान लागलं तर तिकडे आपली पावले सहजच वळतात. म्हणून समर्थ म्हणतायत की ऐक शिष्या सावधान, आता भविष्य मी सांगेन, जया पुरुषास जे ध्यान तयासी तेची प्राप्त. म्हणजे किती मोठी जबाबदारी पहा. आपल्याला अशाच गोष्टीचं ध्यान लागलं पाहिजे ज्यांना आपलं आत्मकल्याण होईल. भगवंता वाचून दुसऱ्या कशाचं ध्यान लागलं तर मात्र कठीण आहे. आपण त्यामागेच धावत राहणार, जास्तीत जास्त बहिर्मुख होत जाणार. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, म्हणून जे अविद्या सांडून धरावी सुविद्या, तेणे गुणे जगद्वंद्या पाविजे शीघ्र. म्हणूनच जी अविद्या आहे ती बाजूला टाकावी आणि सुविद्येला धरावं. अविद्या म्हणजे काय? जे जे आपल्याला आपल्या आत्मस्वरूपापासून, भगवंतापासून, आपल्या सद्गुरूंच्या चिंतनापासून दूर नेतं ते ते सर्व अविद्येमध्ये येतं.
गोष्टीमध्ये अविद्या नसून आपल्या चिंतनामध्ये अविद्येचं बीज आहे. देहानं मी स्वयंपाक करत आहे. स्वयंपाक करणे ही अविद्या नाही, पण स्वयंपाक करताना जर विषय चिंतन असेल तर ती अविद्याच आहे. देहानं मी गाणं गात आहे. गाणं गाणे ही अविद्या नाही, पण गाणं गात असताना माझं लक्ष जर भगवंताकडं नसून मी कसा उत्तम गातो याकडे असेल तर ती अविद्याच आहे. याचा अर्थ असा की आपल्या कर्मांवरून अविद्या ठरत नाही, आपल्या हेतूवरून, आपल्या भावावरून ठरते. पण म्हणून कर्मांना महत्त्व नाही असं मुळीच नाही, कारण कर्मांमधून वासनाही घडत असते. त्यामुळं आपल्या कर्मांनाही सांभाळणं गरजेचं आहे आणि ज्या भावानं कर्मे होत आहेत तिकडे लक्ष देणंही गरजेचं आहे. भाव आपल्या मनात शुद्ध पाहिजे. विचार म्हणा, चिंतन म्हणा, आपल्या मनात भगवंताचं पाहिजे, नामाचं पाहिजे. gondavalekar maharaj नामाला सगळ्यात सोपं साधन का म्हणतात? त्याचं कारणच असं की नाम देहाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये घेता येतं. बाकी अष्टांग योगाला बरीच बंधने आहेत, पण नामाचं तसं नाही. नाम मी आंघोळ करतानाही घेऊ शकतो, जेवण करतानाही, झोपतानाही घेता येतं, अगदी प्रातर्विधी करतानाही घेता येतं. प्रत्येक नाम आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाची, भगवंताची आठवण करून देतं. तसं ते घेतलं मात्र पाहिजे. आपण काय करतो, सोप्यातलं सोपं असलेलं साधन अतिशय उथळपणे करतो. नामाकडं लक्षच नाही असं नाम घेणं संतांना अपेक्षित नाही. नाम घेत जर आपण कर्मांमध्ये राहिलो तर आपण सुविद्य कर्मेच करतो. आपली वाटचाल सुविद्येकडे होते आणि अविद्या आपोआप बाजूला राहते. समर्थांचा आक्षेप या अविद्येवरती आहे. ते म्हणतात, अविद्येला टाका आणि सुविद्येला धरा. जसं आपल्याला भगवंतापासून दूर नेणारी ती अविद्या, त्याच्या उलट जी आपल्याला भगवंताच्या जवळ नेते, ज्या योगे आपण भगवंताला सन्मुख होतो, ती सुविद्या आहे. समर्थ म्हणतात, जर तू सुविद्येला जवळ धरलंस तर अक्षरशः जगदवंद्य होशील. त्यांना हे सुचवायचं आहे की हे घडणं नरदेहामध्ये किती गरजेचं आहे, किती महत्त्वाचं आहे. आपल्यापाशी सर्व काही दिलेलं आहे बरं का. अगदी अशिक्षित व्यक्ती जरी असेल, कधीही श्रवण न घडलेली व्यक्ती, तरीसुद्धा तिच्या अंतर्मनामध्ये चूक आणि बरोबर याची जाणीव असते.
एखादी गोष्ट चुकली की त्याला त्याचं अंतर्मन सांगतं की तू चुकीचं वागलास, बरोबर नाही केलंस. आणि एखादी बरोबर गोष्ट जर घडली तर अंतर्मनातून त्याला प्रेरणा मिळते की शाबास, हे छान केलंस तू. आपलंच उदाहरण पहा. अगदी कुणाला अन्नाची गरज आहे आणि त्याला आपण पोटभर जेवू घातलं तर आपल्याला समाधान मिळतं. कुठून मिळतं हे समाधान? बाहेरून थोडीच मिळतं, आपल्या अंतर्मनातूनच मिळतं. आपणच आतून सुखावतो की आपण दुसऱ्याला जेवू घातलं. तसंच जर आपण देव न करो कुणाला क्लेश दिले, त्रास दिला तर अंतर्मनातूनच आपल्याला लक्षात येतं की आपण चुकलेलो आहे. अहंकारामुळे व्यक्ती नाकारेल आपली चूक, पण आतून ती जाणून असते की आपण कुठे चुकलेलो आहे. तसंच सुविद्या आणि अविद्या या दोन्हींचे मार्ग आपल्या आत आहेत, त्यांचे पर्यायही आहेत. हा आपला निर्णय आहे की आपण सुविद्येकडे जायचं की अविद्येकडे जायचं. इथेही पहा, जर आपली आसक्ती योग्य ठिकाणी असेल तर आपण अविद्येला कदापि जवळ करणार नाही. जर आपली आसक्तीच चुकीच्या ठिकाणी असेल तर आपण अविद्येलाच जवळ करणार. जे मगाशी समर्थ म्हणाले ना की तुम्हाला ज्याचं ध्यान लागतं ते तुम्हाला प्राप्त होतं, त्यातला हा प्रकार आहे. म्हणून आपल्या अंतर्वृत्तीकडं साधकाचं लक्ष पाहिजे की कोणत्या विषयाचं चिंतन आपण करतोय आणि आपल्याला कुठं जायचं आहे. आपण जर भगवंताबद्दल प्रेम बाळगलं तर आपण त्या दिशेनं पावलं टाकणार आणि वैषयिक प्रेम बाळगलं तर त्या दिशेनं टाकणार. निवड आपण करायची आहे. म्हणून जे अविद्या सांडून धरावी सुविद्या, तेणे गुणे जगदबंद्या पाविजे शीघ्रे. पुढे समर्थांनी दृष्टांत दिलाय पहा. सन्निपाताचे नि दुःखे भयानक दृष्टीस देखे, औषध घेताची सुखे आनंद पावे. तैसे अज्ञान सन्निपाते मिथ्या दृष्टीस दिसते, ज्ञान औषध घेता ते मुळीच नाही. सन्निपात या रोगाचा उल्लेख समर्थ करतात, ज्या रोगामध्ये मानसिक आजारानं त्याला भ्रम होतात, भास होतात, वेगवेगळी दृश्य दिसायला लागतात, पण त्यांना औषधोपचार घेतला की ती दृश्ये नाहीशी होतात. समर्थ म्हणतायत त्या मनोरुग्णासारखी आपली अवस्था झालेली आहे. आपल्याला या दृश्याचा भास होत आहे. जे जे काही आपण अनुभवतो ते सगळं भ्रमरूप आहे. आपली सुख दुःखे, मानापमान सगळं काही एक प्रकारचा भ्रम आहे. समर्थ म्हणतात, पण हे तोपर्यंत लक्षात येत नाही जोपर्यंत ज्ञानाचं औषध घेतलं जात नाही.
जसं त्या मनोरोग्याचे भास औषधानंतर नाहीसे होतात, तसं जेव्हा आत्मज्ञान होतं त्यावेळी आपल्या दृश्याचं मिथ्यत्व लक्षात येतं. प्रत्येक दृश्य अनुभव मिथ्या आहे हे तेव्हा कळून येतं. पण हे ज्ञान होण्यासाठी त्या दिशेनं आपली पावलं पडली पाहिजेत आणि पावलं पडण्यासाठी आपण या आत्मज्ञानाच्या प्रती आसक्त झालो पाहिजे. बाहेरील लक्ष काढून घेऊन आपण ते लक्ष आत वळवलं पाहिजे. आणि म्हणूनच जया पुरुषास जे ध्यान तयासी तेची प्राप्त, किंवा म्हणून जे अविद्या सांडून धरावी सुविद्या, या उपदेशाचं महत्त्व आहे. पुढे या शुद्ध ज्ञान निरूपण समासामध्ये समर्थ रामदास मिथ्या गोष्टींचं विवरण करतायत की आपण कसं जे मिथ्या आहे ते जवळ धरलेलं आहे आणि कसं आपल्याला ते टाकून जे सत्य आहे त्याला धरायचं आहे. हा सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.